ते दिवा लावून घेतलेला आहे. सर्वात पहिले आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, नंतर दही, नंतर दूध आणि नंतर परत पाण्याने देवाला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. तर इथे गणपतीचं स्थान आहे ते ठेवायचं आहे आपल्याला आणि इथे गंध वगैरे लावून घ्यायचा आपण लावून. तर आता सर्वात पहिले कृष्ण गणपतीची पहिलेच पूजा झालेली आहे. आता दह्याने आंघोळ घालायची आपल्याला, दह्या दुधाने. आणि परत पाण्याने. आणि इथे तांदूळाची रास ठेवलेली आहे आणि आता इथे ठेवायचा आहे कृष्ण. आणि आता गाय आणि वासरू आहे, कारण आपल्याला पूजा करायची आहे. पहिले पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा देवाला, नंतर दह्या दुधाने. आता इथे तांदूळ ठेवले आहे, तर आपल्याला इथे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आपल्याला गणपतीला. आणि गाईला आणि वासरूला तर लाल फूल. तर अशा प्रकारे आपल्याला बारस जी आहे त्या दिवशी आपल्याला वसुबारसच्या दिवशी अशा रीतीच पूजा करायची आहे.